अत्यंत अत्याधुनिक अशी दातांच्या उपचारावरील उपकरणं आणि तज्ज्ञ डॉक्टरांकडून सल्ला, मार्गदर्शन मिळणाऱ्या डॉक्टर गांधी मल्टिस्पेशालिटी ओरल अॅन्ड डेन्टल क्लिनिकचा शुभारंभ आज झाला. Kolhapur आतील शाहूपुरी चौथ्या गल्लीत रचना आनंद अपार्टमेंटमध्ये या क्लिनिकचा शुभारंभ पुण्याच्या एम ए रंगूनवाला डेंटल कॉलेजचे विभाग प्रमुख आणि उपअधिष्ठाता डॉक्टर विवेक हेगडे यांच्या हस्ते क्लिनिकच्या ग्राहक सेवेला सुरुवात झाली. डॉक्टर मनोज गांधी यांनी दातांच्या व्याधी आणि उपचाराबाबत युरोपमध्ये परिपूर्ण मार्गदर्शन घेतलंय, तर लहान मुलांच्या दातांच्या सर्व विकारांवर तज्ज्ञ म्हणून डॉक्टर प्रज्ञा पाटील गांधी परिचित आहेत. त्यांनी शाहूपुरी चौथ्या गल्लीमध्ये रचना आनंद बिल्डिंगमधील पहिल्या मजल्यावर Doctor Gandhi's Multispeciality Oral and Dental Clinic सुरू केलंय. या क्लिनिकचा शुभारंभ पुण्याच्या एम ए रंगूनवाला डेंटल कॉलेजचे विभाग प्रमुख आणि उपधिष्ठाता डॉक्टर विवेक हेगडे यांच्या हस्ते झाला. बोरगाव अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष तात्यासाहेब पाटील आणि फिन्सर्व फायनान्स कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक अनंत मोहटकर, शाहूपुरीचे पोलीस निरीक्षक संतोष डोके, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल मुळे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या क्लिनिकमध्ये सर्व प्रकारची अत्याधुनिक साधनं आणि मशिनरी उपलब्ध आहेत. डॉक्टर मनोज गांधी हे रूट कॅनल स्पेशालिस्ट आणि लेसर उपचारात प्रभुत्व मिळवलेले डॉक्टर आहेत. क्लिनिकमध्ये मायक्रोस्कोप मशीन आणि डिजिटल स्कॅनरसारख्या उपकरणांमुळे दातांच्या व्याधींचं अचूक निदान करता येतं. तसंच रूट कॅनलसारख्या उपचार अचूकरित्या करता येतात. लेझर मशीनमुळं वेदनारहित उपचार करता येतात, हे या क्लिनिकचं खास वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर प्रज्ञा पाटील या लहान मुलांच्या दातांच्या सर्व प्रकारच्या विकारांवर प्रभावीपणे उपचार करतात. अचूक निदान, योग्य आणि परिणामकारक उपचारांबरोबरच लहान मुलांपासून ते प्रौढांपर्यंत सर्वांना दातांचे विकार होऊ नयेत, दात किडू नयेत यासाठी माहिती, मार्गदर्शन आणि सल्लाही या क्लिनिकमार्फत दिला जातो, असं डॉक्टर मनोज गांधी यांनी सांगितलं. या शुभारंभावेळी Kolhapur आतील विविध वैद्यकीय तज्ज्ञ आणि मान्यवर उपस्थित होते.